चिखली ते धाड मार्गावर वसलेले आणि शासकीय नोकरदारांचे गाव म्हणून ओळखले जाणारे हे आहे अंत्रीकोळी. केळवद जिल्हा परिषद सर्कलमधील या गावातील शेतकरी बांधव सोयाबीन, तूर, गहू इत्यादी पारंपरिक पिके घेतात. मात्र हा शेतमाल बाजारात घेऊन जाण्यासाठी अंत्री कोळी ते रायपूर या रस्त्याची अवस्था गेल्या अनेक वर्षांपासून अत्यंत वाईट होती. त्यामुळे शेतकरी बांधवांसह सर्वांनाच मोठा त्रास सोसावा लागत होता. चिखली विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ श्वेता विद्याधर महाले यांनी मात्र तातडीने पावले उचलत अंत्री कोळी ते रायपूर या रस्त्याचे डांबरीकरण पूर्ण केल्यामुळे प्रवासी वाहतूक व शेतमालाची वाहतूक आता सोपी झाली आहे. तसेच गावातील अंतर्गत रस्त्यांचीही समस्या आमदार सौ श्वेता विद्याधर महाले यांनी सोडवली असून गावात जाण्याचा मुख्य रस्ता श्री रामगिरी ते श्री भारत वाघ यांच्या घरापर्यंत गावातली मुख्य गल्ली आणि स्मशानभूमीकडे जाणाऱ्या पोच रस्त्यासह मागासवर्गीय वस्तीतील 3 रस्त्यांचे काम पूर्ण झाले असून इतर 2 रस्त्यांचे काम सुरू आहे. यासोबतच अंत्री ते गोद्री हा पाणंद रस्ताही पूर्ण झाल्यामुळे शेतकरी बांधवांना मोठा दिलासा मिळाला आहे. अंत्री कोळी येथील शेत जमिनीच्या सिंचनासाठी आमदार सौ श्वेता विद्याधर महाले यांनी माळशेंबा ते पेनटाकळी दरम्यान नदीवर द्वारयुक्त सिमेंट बंधारा बांधून दिल्यामुळे भूजल पातळीत वाढ होऊन शेतीला मोठा फायदा होत आहे. पिण्याच्या पाण्यासाठीही मोदी सरकारच्या जलजीवन मिशन अंतर्गत आमदार सौ श्वेता विद्याधर महाले यांनी साकेगाव येथे धरणाजवळ विहीर खोदून तेथून गावापर्यंत पाईपलाईन आणली असून टाकीचे काम प्रगतीपथावर आहे. गावातील सार्वजनिक कार्यक्रमांसाठी ग्रामपंचायत कार्यालयाजवळ सभामंडपाचे बांधकाम, मागासवर्गीय वस्तीमध्ये नाल्यांचे बांधकाम आणि सिमेंट बेंचची आसन व्यवस्था करण्यात आली असून अंगणवाडीचे बांधकाम प्रगतीपथावर आहे. अंत्रीकोळी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आपली हक्काची बहीण आमदार सौ श्वेता विद्याधर महाले कटिबद्ध असून येथील सुजाण मतदारांच्या भरघोस आशीर्वादांनी त्या प्रचंड बहुमताने निवडून येतील यात शंका नाही. समृद्ध होत आहे प्रत्येक गाव, परिपूर्ण विकासाचे दुसरे नाव आमदार सौ श्वेता विद्याधर महाले.